Solapur शहरात पैगंबर जयंतीनिमित्त विविध ठिकाणी सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन होत असताना BS सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते नईम सालार यांच्या पुढाकाराने गरीब व गरजू महिलांसाठी मोफत साडी वाटप व खाऊ वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमात परिसरातील अनेक वंचित कुटुंबांनी हजेरी लावली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस पैगंबरांच्या जीवनचरित्रावर थोडक्यात प्रकाश टाकण्यात आला. पैगंबरांनी दिलेला मानवतेचा, समानतेचा व भाईचाऱ्याचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट आयोजकांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात शेकडो महिलांना नव्या साड्या विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच लहानग्या मुलांना व कुटुंबांना खाऊचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे उपस्थितांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद दिसून येत होता. सामाजिक कार्यकर्ते नईम सालार म्हणाले की, समाजातील वंचित घटकांसोबत सण उत्सव साजरे करणे हीच खरी मानवसेवा आहे. पैगंबरांच्या शिकवणीतून प्रेरणा घेत आम्ही हा छोटासा प्रयत्न केला आहे आणि पुढेही असेच समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचा आमचा निर्धार आहे. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवाडी, आझम खान, चंद्रकांत भाऊ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, बाबा सालार, सलीम पामा, अलमेराज आबादीराजे, स्थानिक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. शेवटी सर्वांनी मिळून सांप्रदायिक एकता, प्रेम व बंधुतेचा संदेश देत कार्यक्रमाची सांगता केली.
वाटप या हर कोई ऐसे कार्यक्रम लेता हूँ. आज जो हमारे साहब है, खास मेरे लिए आए इतनी दूर से, मैं इनका बहुत शुक्रिया अदा मानता हूँ और जितने भी आए उनका भी शुक्रिया अदा करता हूँ.
खरोखर आनंद जण काही कार्यक्रम.
कुठल्या तरी निमित्ताने, कुठल्या तरी सणावाराच्या वेळेला, परंतु हा एक कार्यक्रम मला जरा वेगळाच वाटला. 10 वर्ष झाली सातत्याने नईम सालार आणि हे बाबा सालारांना मानणारा हा एक कार्यकर्ता वर्ग आहे, ते सातत्याने 10 वर्ष झाली हे सर्व काम करतायत. की सर्वात महत्त्वाचं म्हणजे इस्लाम धर्मात प्रत्येक क्षणाला गोरगरिबांसाठी म्हणून एक राखीव सूचना दिलेली आहे. जसं आता ईद असते आमची, ईदच्या वेळेला आपण पाहता की जकात काढली जाते आणि जकातीचं वाटप केलं जातं आणि गोरगरिबांना त्या निमित्ताने अन्नदान किंवा कपडेदान किंवा त्यांच्या गरजेच्या वस्तू किंवा त्या फॅमिलीला उभं करण्याचं काम त्या निमित्तानं होत असतं. तसाच हा कार्यक्रम नईम भाईंनी साजरा केला आहे. या निमित्तानं ईद, पैगंबर जयंतीचं औचित्य साधून त्यांनी गोरगरीब महिलांना थोडं साडी वाटपाचं काम आणि बाकी काही सर्व लोकांना अन्नदानाचं कामसुद्धा त्यांनी केलं आहे. एक चांगल्या कार्यकर्ता म्हणून ते नावारूपाला असलेले कार्यकर्ते आहेत. त्यामुळे या पुढच्या काळातसुद्धा मी त्यांना सूचना केलेली आहे की थोडंसं कार्यक्रमात बदल करून याची व्याप्ती वाढवावी आणि जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ कसा देता येईल यासाठीचं सुद्धा मी थोडं सूचना त्यांना दिलेली आहे. आणि मला वाटतं की एक समाजकार्याची जाण असणार, समाजातल्या गरीब वर्गासाठी म्हणून मनातून तळमळ असणारा कार्यक्रम, त्यामुळे त्यांना माझ्या मार्गदर्शनाची आवश्यकता नाही आहे, सूचनांची गरज आहे. हे समजून मी त्यांना सूचना केलेल्या आहेत. यापेक्षा सुद्धा वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम त्या पुढच्या काळात आपल्याला दिसतील.
आपल्या उपस्थितीत ते मोठमोठे कार्यक्रम घेत असतात. सर्वजण म्हणतात की भावी नगरसेवक वगैरे असं त्यांना म्हणतात. तुमचा जर पाठबळ त्याच्या पाठीशी राहिला तर फिक्स नगरसेवक होऊ शकते.
एक आहे, राजकारण हा एक भाग जरी असला तरी जो समाजकारणात उभं राहतो त्याला समाज विसरत नाही आणि ऑटोमॅटिकच त्याचा फायदा त्यांना राजकीय होत असतो. तसंच यांनाही राजकीय फायदा, ते कुठल्या पक्षातही असले तरी लोक त्यांच्या मागे असतात. हे पूर्वीचा आपला इतिहास आहे, अनुभव आहे. त्यामुळे ते आता सुदैवाने आमच्या पक्षात आहेत, आमच्याबरोबर आहेत. त्यामुळं येत्या निवडणुकीतसुद्धा निश्चितपणानं आपल्या अपेक्षा त्यांच्याबद्दलच्या किंवा लोकांच्या अपेक्षा निश्चितपणानं पूर्ण होतील. त्यासाठी पक्ष म्हणून पक्षही आणि आम्ही दोघेही जण आम्ही त्यांच्या पाठीशी.
Okay, thank you.